राज्यासह संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या वाढली आहे. दुचाकी असतील किंवा चारचाकी वाहनांमुळे प्रदूषण वाढलं असून वाहनांमुळे किंवा त्या प्रदूषणामुळे किंवा या वाहनांच्या वापरामुळे शारीरिक कसरत कमी झाली आणि अशा परिस्थितीत सायकलिंगला प्रोत्साहन देण्यासाठी पुण्यात बायसिकल बसचा प्रयोग करण्यात आला. सायकल, मोटरसायकल आणि कारची सांगड या बायसिकल बसमध्ये घालण्यात आली आहे. लांबून कारसारखी दिसणारी, आतमध्ये सायकलची रचना, बसायला सीट आणि पॅडल मारल्यावर पुढे धावणारी बायसिकल बसची निर्मिती पुण्यातल्या मिलिंद कुलकर्णींनी केली आहे. या इको फ्रेंडली बसमध्ये सायकल, मोटरसायकल आणि कारचा मिलाफ आहे.
कल्पना आली की अशी बस का असू नये की प्रत्येकजण पॅडल मारतोय आणि बस पुढे जाईल, जेणेकरून कुठलंही पोल्युशन फ्री असं एक वाहन तयार होईल, पोल्युशन कुठलंही होणार नाही, त्याला डिझेल पेट्रोल कुठलं लागणार नाही आणि मानवी शक्तीवरती ते ती बस पुढे जाईल. याच्यामुळे अशी मला कल्पना सुचली, ती खूप पूर्वी सुचली, पण नंतर आता बऱ्याच दिवसांनी शेवटी मला वेळ मिळाला आणि मी ती प्रत्यक्षात उतरवली.